तू एवढी उशिरा का बरं आली?
माझी मर्जी.
बरं, तू माझ्याशी लग्न करणार आहे की नाही?
तुला माझ्याशी लग्न का बरं करायचंय?
कारण तू मला फसवला आहेस, मला भिकारी बनवला आहेस तू. पण मला तुझ्यासोबत या जगाचा कानाकोपरा फिरायचा आहे, तेही तुझ्या हातात हात घेऊन. कारण माझ्यापाशी पैसेच नाही आहे. तुला माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही?
निघ भाडा इथून. आपले जुनं होत नाही, चालला तिथं माझ्यासोबत लग्न करायला. निघ भाडा इथून. निघते का नाही का देऊ एक लावून? निघ इथून.
अरे बा, मारते.
अरे अभि, काय झालं रे?
अरे का सांगू भाऊ तुले, माझा ब्रेकअप झाला यार. सगळ्यात पहिले मी माझ्या व्हॉट्सअप डीपी रिमूव्ह करीन, नंतर मग सॅड status टाकीन, नंतर अरिजित सिंगचे सॅड सॉन्ग ऐकीन.
अजून काय करशील? अजून? कोणतं वालं?
मी शायर बनीन आणि ऐकलं होतं की ब्रेकअप झाल्यावर UPSC clear होते म्हणून मी UPSC clear करीन आणि मोठा ऑफिसर बनीन आणि त्याच्यानंतर मग तिला म्हणेन मी, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी.
काय म्हणशील? चला चला चल चला चला.
चलो.
किती वेळ झाला येऊन? एक तरी शब्द बोल ना.
काहून तुला तोंड नाही?
तू मुलगी आहेस की कोण?
नाही आहे मी मुलगी. काय करणार आहेस?
तुझ्याकडे तर फक्त भांडण्याचंच कारण पाहिजे. चॅटिंगवर भांडण, इथे भेटलं तरी भांडण, नुसतं भांडण.
तू भांडते माझ्या बरोबर, मी नाही.
प्रत्येक गोष्टीचं कारण आहे तुझ्याजवळ. भेटलं तरी भांडण, चॅटिंग केली तरी भांडण, दुसरं काही सुचतच नाही तुला.
तू भांडते माझ्या बरोबर, मी नाही भांडत.
मग एवढंच आहे तर बघ ना दुसरा कोणतरी.
बघते ना कोणी बोलणार. तूच फिरत आहे माझ्या बरोबर एवढे वर्ष झाले. कोण बोलणार आहे माझ्या बरोबर?
मग नको भेटू ना.
नाही भेटणार.
कॉल पण नाही करायचा.
गरज नाही.
हो का? बघ ना मग दुसरा.
प्रत्येक मुलं दोन दोन तीन तीन मुली फिरवतात. तू तसला नाही रे, म्हणून तेवढा विश्वास आहे तुझ्यावर मला.
पण आता आपण यानंतर नाही भेटणार आहोत.
का बरं रे?
तूच विचार कर, मी 5 वर्ष झाले जॉब करत आहे. माझं अजून 10चं 12,000 रुपये पेमेंट नाही झालं. संपूर्ण घरची परिस्थिती वाईट आहे, तुला माहिती आहे. आणि आता तूच विचार कर, मी तुला कसं पोसणार, कसं जपणार, कसं सांभाळणार. या सगळ्या गोष्टींचा मला विचार येत आहे. आणि विचार येत आहे ते म्हणजे तुझ्या फ्युचरचा. मला तर असं वाटत आहे की मी फ्युचरच्या नावावरती तुला फसवत आहे.
ठीक आहे मग, आता आपण नाही भेटणार. तू पागल आहेस का? तू मला बाकी मुलीसारखं समजत आहेस काय की सक्सेस मध्ये सोबत राहील आणि डाऊन फेस मध्ये तुला सोडून जाणार? आपण सोबत ग्रो करणार आहे. आणि तसं पण माझा पेमेंट 10 ते 12चं झालं नाहीये. चाल ना मोठा 10-12 म्हणायला.
चला असो, तू तरी मला समजून घेतलं, नाहीतर बाकीच्यांनी तर अगोदरच म्हटलं होतं की ती काय तुझा साथ देणार. ते म्हणतात ना, काही लोक नशिबानेच मिळत असतात. हा तूच. Thank you. हा.
Welcome ना. खूप ऊन लागत आहे इकडे, चल ना तिकडे कुठेतरी जाऊ.
विसरू नकोस मला.
नाही विसरणार मी.
आणि हा, काळजी घेशील.
तू पण. चल मी निघते, भेटू पुन्हा. चल बाय.